कोरड्या दुष्काळानं होरपळणाऱ्या मराठवाड्याला यावेळी ओल्या दुष्काळानं उद्ध्वस्त केलंय. संभाजीनगर, बीड, जालना आणि नांदेड जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे हाहाकार उडालाय. त्यामुळे आता जगायचं कसं हा प्रश्न बळीराजासमोर उभा राहिलाय. बघूयात याबाबतचा एक स्पेशल रिपोर्ट.
आसमानी संकटापुढे काहीच काहीच टिकावं लागलं नाही आणि आम्ही आता काय करावं, हे सगळं आमचं नुकसान झालं. पण हे शासन तरी सुद्धा आम्हाला मदत करीत नाही. ह्याच पाण्यामध्ये आम्हाला आता आत्महत्या सुद्धा करावं वाटू राहिली.
अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील शेतशिवारांची वाताहात झाली. गेल्या आठवड्याभरापासून पिकं पाण्यात बुडाली. सोयाबीन काळी पडू लागली. कापसाची बोंड सडू लागली. उभा ऊस पूर्णपणे आडवा झालाय. हातातोंडाशी आलेला घास हेरावल्यानं बळीराजाच्या अश्रूचा बांध फुटलाय.
आसमानी संकटापुढे काहीच काहीच टिकावं लागलं नाही आणि आता उद्या ते प्रायव्हेट गटावाले सुद्धा हप्त्याला आमच्या दारात दारात येतात आणि आम्ही आता काय करावं, हे सगळं आमचं नुकसान झालं. पण हे शासन तरी सुद्धा आम्हाला मदत करीत नाही. ह्याच पाण्यामध्ये आम्हाला आता आत्महत्या सुद्धा करावं वाटू राहिली.
माझं सध्याला 2 लाख रुपये नुकसान झालेलं आहे शेतामध्ये आणि आता उत्पन्नाचा स्रोत म्हणून काहीच राहिलेलं नाही आहे शिल्लक. त्यासाठी आता शेती म्हणजे आता अवघड झालेलं आहे शेती करणं म्हणजे. आता शासनानं आता एक तर शेतकऱ्याला पूर्णपणे संपूर्ण कर्जमाफी करावी तर शेतकरी जगेल आता, नाहीतर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
3 एकर शेती आहे. 3 एकर शेतीमध्ये आता लोक 1.25 लाख ते 1.5 लाख रुपयाचा खर्च झालेला आहे माझा. आणि आता सध्या म्हणजे शेतीमध्ये माल माझा काढणीला आला होता, म्हणजे 8 दिवसामध्ये कापूस घरामध्ये येणार होता, पण आज असं पाणी झाला 5-6 दिवसापासून का आमची सगळे शेतीमधले माल सडून गेले. तरी बी सरकारनं आम्हाला याची सगळी नुकसान भरपाई द्यावं.
नांदेड, धाराशिव, जालना, बीड, संभाजीनगर या जिल्ह्यात प्रचंड नुकसान झालं. मराठवाड्यात तब्बल 129 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली. बीड जिल्ह्यातील सिंदफणा आणि मांजरा नदीकाठी पूर आल्यानं हाहाकार उडाला. शिरूर कासार तालुक्यातील उकड पिंपरी, धारवंटा, साक्षाळ पिंपरी या गावांना पुराच्या पाण्याचा वेढा पडला. बीडच्या कुर्ला गावामध्ये लष्करानं रेस्क्यू ऑपरेशन राबवत 30 ते 40 जणांची सुरक्षितपणे सुटका केली. बिंदुसरा नदीत वाहून जाणाऱ्या मुलाला तरुणांनी वाचवलं. सायकलसह संबंधित मुलगा पुलावरून वाहून जात असताना स्थानिक नागरिक मदतीला धावले.
बच्चा सायकल के साथ गिरा था.
गेवराई तालुक्यामध्ये पुरामध्ये अडकलेल्या 42 जणांना NDRF स्थानिक मच्छीमार यांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलं.
जे सिंदफणेचं वरतून उगम आहे तिकडं मोठ्या प्रमाणावर पाऊस होतो, तिकडचा येणारं पाणी फ्लो आणि हिथं पडणारा पाऊस याच्यामुळे अशी परिस्थिती थोडीशी निर्माण झाली आहे. परंतु आता परिस्थिती नियंत्रणात आहे. जे कोण लोक अडकलेले आहेत आत्ताही त्या लोकांना ते RCC घर आहेत त्यांचे, परंतु सगळ्या बाजूने वेढा पडल्यामुळं अडचण येते. त्यांचे मोबाईल सुरू आहेत, त्यांना तिथं खाण्यापिण्याची व्यवस्था आहे. आज रात्रीपर्यंत सगळे लोक रेस्क्यू करून बाहेर काढू.
सिंदफणाच्या ज्या आलेल्या पुरामुळे शिरूर तालुका, गेवराई तालुका आणि बीड तालुक्यामध्ये जे नदीकाठचे गाव आहे तिथे पाणी सर्वत्र पसरलेलं आहे. त्यामध्ये काल आपण शिरूर तालुक्यामध्ये एक 3 महिन्याच्या बाळासह 7 व्यक्तींना बाहेर काढलेलं आहे. आज आपण गेवराई तालुक्यात बाग पिंपळ कानडा याच्यामधून 12 व्यक्तींना बाहेर काढलेलं आहोत.
जालना जिल्ह्यातील पावसाचा कहर कमी होण्याचं नाव घेत नाही. शेतात गुडघ्या इतकं पाणी साचल्याने सोयाबीनचे पीक पूर्णतः सडून गेले. तूर, मूग या पिकांचं मुसळधार पावसामुळे नुकसान झालं. घनसावंगी तालुक्यातील नारोळा नदीला पूर आलाय. बोडखा गावाचा संपर्क तुटला.
नुकसान तर 100% झालेलं आहे. याचं सरकारने गांभीर्याने घ्यावे. सरकारने शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची चेष्टा करू नये, शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम करू नये. सरसगट हा शब्द सरकारने गांभीर्याने घ्यावा एवढंच मी विनंती करेन.
सगळे गावकरी इथे उपस्थित आहे, पण कोणतेही सरकारी अधिकारी इथे उपस्थित नाही. आम्ही 2 दिवस झाले सगळ्यांना फोन लावतोय की सर या तुम्ही, हे परिस्थिती बघा तुमच्या डोळ्यासमोर. ते येतील कधी, सगळं पाणी निघून गेल्यावर येतील आणि नंतर म्हणतील की काहीच नुकसान नाही झालेलं. दुसरी गोष्ट राहिली की आमची मागणी आहे की सरसगट ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि सरसगट कर्जमाफी झाली पाहिजे.
शासनाकडे तर आमचे डोळे लागलेलेच आहे. आम्हाला आशा आहे की बाबा देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब काहीतरी शेतकऱ्याकरता काहीतरी करतील. शासनाला आमची एवढी हात जोडून विनंती आहे की शेतकऱ्याकडे तुम्ही जितकं जास्त लक्ष देताल शेतकरी तितका तुमच्या पाठीमागे उभे राहील.
घरात पडण्यापूर्वीच शेतामधील उभी पिकं डोळ्यादेखत वाहून गेल्याने मन हेलावून टाकणारे दृश्य मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पाहावं लागलं. सर्व जिल्ह्यांमध्ये सोयाबीन, कापूस, ऊस, बाजरी आणि फळबागांचं अतोनात नुकसान झालं. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला उत्पन्नाचा घास हिरावला गेला. त्यामुळे आता जगायचं कसं हा प्रश्न बळीराजासमोर उभा राहिला. Bureau report, Pudhari news.